13 सप्टेंबर 2001. 13 सप्टेंबर 2001, चैतन्य समूह डोंबिवली. बंडू 5 वर्ष. बंडू 5 वर्ष.
हा दारूच्या घातक घोटापासून दूर ठेवलं. परमेश्वर चरणी प्रार्थना, त्यांना दोघांनाही आजन्म दारूच्या घातक घोटापासून दूर ठेवून अल्कोहोलिक्स अनॉनिमसला अभिप्रेत असलेले उपयुक्त आणि परिपूर्ण जीवन जगण्याची बुद्धी आणि शक्ती द्यावी. त्या दोघांच्याही कुटुंबियांचं अभिनंदन आणि त्या दोघांचंही अभिनंदन, त्याने जे फुटवर्क केलं त्यामुळे ते दारूपासून दूर राहू शकले. अल्कोहोलिक्स अनॉनिमसमध्ये मी आलो त्यावेळेला, आलो म्हणण्यापेक्षा मलाही एका माझ्या नॉन अल्कोहोलिक मित्राने आणला. मला वाटलं की तो इथे काहीतरी दारू कमी पिण्याची आयडिया सांगितली जाईल म्हणून मी इथं आलो होतो. दारू बंद करावी असला अभद्र विचार माझ्या मनात नव्हता अजिबात. पण अल्कोहोलिक्स अनॉनिमसच्या मिटिंगला मी आलो पहिल्यांदा आणि मद्यपाश नावाचा आजार सनतबाईंनी त्या दिवशी पहिल्यांदा सांगितला. मला वाटलं की हा आजार दारू पिण्याची पद्धत माझी जी आहे तोच एक आजार आहे, हे इतके दिवस मला माहीत नव्हतं. मी अल्कोहोलिक्स अनॉनिमसच्या मिटिंगमध्ये दारू माझी पिण्याची पद्धत आहे हा आजार ऐकला आणि मन देऊन ऐकला. मला मानसिक आसक्ती, शारीरिक तहान पटली, मानसिक आसक्ती काही दिवसानंतर पटली आणि मी अल्कोहोलिक्स अनॉनिमसच्या कार्यक्रमावरती यायचा प्रयत्न करायला लागलो. आजची पावशेर उद्या याप्रमाणे दारू बंद केली आणि मग काही दिवसानंतर माझ्या आईने मला सांगितलं, तू आता दारू पी. म्हटलं जी बाई सांगत होती की तुझं तंगडं मोडावं, 6 महिने तू घरी बसावा, तुझे काय संडास वगैरे काढायचे असेल ते मी काढेन. म्हटलं याच्याने काय होईल, म्हणजे याच्याने तू दारू पिणार नाही. तीच बाई मला आता दारू पी म्हणून सांगते, म्हणजे काहीतरी प्रॉब्लेम आहे. आणि म्हणून मी विचार करायला लागलो, कारण दारू बंद झाल्यानंतर देखील माझ्या वागण्यामध्ये कुठलाही बदल झालेला नव्हता. माझे लोकांशी संबंध जे होते ते अजिबात सुधारलेले नव्हते. आत्ता कोणीतरी उल्लेख केला रॅशनलायझेशन, सोयीस्कर कारण मीमांसा. मी तसाच होतो, तसाच उद्धट होतो, उर्मट होतो, तसाच वेळोवेळी घरी यायचो, ताटं फेकायचो. आणि हे चालू असल्यामुळे मला माझ्या आईने पुन्हा दारू पी असं सांगितलं आणि मग मला पहिल्यांदा कळलं की अल्कोहोलिक्स अनॉनिमसचा कार्यक्रम दारू बंद करण्यापेक्षा जास्त आणखी काहीतरी आहे आणि त्याच्याकडे मला बघायला लागेल. हे बघायला लागल्यानंतर मग मला जाणवायला लागलं की मला माझ्या इच्छेविरुद्ध काही गोष्टी कराव्या लागतील ज्याच्याकरता मी फारसा तयार नव्हतो.
पण अल्कोहोलिक्स अनॉनिमसच्या बिग बुकमध्ये म्हटलेलं आहे की we are ready to go to any length. आम्ही कुठल्याही थरापर्यंत जायची तयारी केलेली आहे दारूपासून दूर राहण्यासाठी. आणि ते मला मनोमनी पटलं, म्हणून मी माझ्या जुन्या सभासदांना विचारलं, त्यातल्या एकाला स्पॉन्सर म्हणून निवडला, त्याच्याकडे चौथी पाचवी पायरी लिहून काढली, चौथी पायरी लिहून काढली, त्याच्यासमोर वाचली. त्यातल्या ज्या काही व्यक्तींची मी दुखावलेलो होतो त्यांची अमेंड्स करायचा, आर्थिक अमेंड्स करायचा प्रयत्न केला. आणि मला असं वाटलं की सगळं संपलं, पण तसं काही नव्हतं. कारण वर्षभर पहिलं बरं चाललं होतं, पण वर्षभरानंतर मला माझ्या जबाबदारीची जाणीव माझी आई करून द्यायला लागली. तोपर्यंत माझं लग्न झालेलं नव्हतं. आणि मला असं वाटायला लागलं की रोजचा कार्यक्रम अल्कोहोलिक्स अनॉनिमसला अभिप्रेत असलेला रोज सकाळी कामावर जाणे, संध्याकाळी मिटिंगला जाणे, रात्री 10 10:30 वाजता येणे, जेवणे, शांतपणे झोपणे. कारण मी शांतपणे झोपायचो, बाकीच्यांची शांतता उद्ध्वस्त केलेली होती मी, त्याचा काय विचार करत नव्हतो. मला वाटायचं अल्कोहोलिक्स अनॉनिमस एवढंच सांगतं, शांतपणे झोपा, दुसऱ्या दिवशी सकाळी उठा, पुन्हा कामावर जा, रोज एक मीटिंग चलता है, one day at a time, आज का पावशेर कल. पण मग माझ्या आईने मला जाणीव करून दिलं की तुला स्वतःकडे बघायला लागेल, स्वतः धंद्याकडे बघायला लागेल, तुझं लग्न झालेलं नाही, त्याच्याबद्दल आता चर्चा सुरू झालेली आहे. आणि मग मला कळायला लागलं की मला स्वतःमध्ये सातत्याने बदल घडवून आणावा लागेल. आणि हे बदल कशाकरता घडवून आणायचे, तर आजूबाजूला जी मंडळी आहेत ती तशीच राहणार आहेत. मी दारू पित असताना जो प्रयत्न करत होता सगळ्यांना जगाला बदलायचा, तो प्रयत्न मी अल्कोहोलिक्स अनॉनिमसमध्ये आल्यानंतर देखील चालू ठेवला आणि सातत्याने माझी मनशांती भंग होत गेली. मग मला जाणवायला लागलं की जो काय बदल करायचा तो मला स्वतःमध्ये बदल करावा. आणि या बदलाची सुरुवात मला घरापासून सुरू करायला लागली. हा बदल मी स्वतःमध्ये काय घडवून आणला, त्याच्याकरता मला काय त्रास झाला, त्यात मी किती यशस्वी झालो ते मी येत्या 15 मिनिटात सांगायचा प्रयत्न करेन. मला विषय दिलेला आहे संबंध, रिलेशन्स, आणि मी माझ्या आयुष्यातल्या बायकांबद्दलचे संबंध शेअर करायचा प्रयत्न करणार आहे. उगाच कांगारली बरीच माणसं बायकांबद्दलचे म्हटल्यानंतर, कारण माझ्या आयुष्यातले पुरुष तीनच आहेत. एक माझे वडील वय वर्ष 78, दुसरा माझा मेहुणा वय वर्ष 30 आणि तिसरा माझ्या मेहुण्याचा मुलगा वय वर्ष 2. माझ्या आजूबाजूला ही तीनच पुरुष मंडळी. आणि माझ्या आजूबाजूला असलेल्या बायका, माझी आजी वय वर्ष 88, माझी आई वय वर्ष 58, माझी बायको, माझी बहीण, माझी सासू, माझ्या बायकोची भाऊजाई आणि असंख्य मंडळी, माझी मुलगी वय वर्षे 6, अशा सगळ्या बायका आजूबाजूला आहेत. तर म्हणून मी म्हटलं की माझ्या बायकांबरोबरचे संबंध काय आहेत ते सांगायचा प्रयत्न करतो. तीनच रिलेशन्स मी घेतो, एक माझी आई, दुसरी माझी बायको आणि तिसरी माझी मुलगी. या तीन जनरेशन्स आहेत, तीन पिढ्या वेगवेगळ्या आहेत, त्यांच्याशी माझे संबंध चांगले सुधारायचा प्रयत्न मी कसा करतोय, त्यात कितपत यशस्वी झालो ते बघतोय मी.
माझ्या आईचं लग्न तसं वयाच्या 15व्या 16व्या वर्षी लवकर झालं. माझे वडील त्यावेळेला शिक्षक होते, आज मुख्याध्यापक म्हणूनच रिटायर झाले. आम्ही 4 भावंड, मी सगळ्यात मोठा, 2 भाऊ 2 बहिणी. मोठा मुलगा म्हणून माझ्यावरती माझे जरा जास्त लाड झाले. त्याच्याकरता कोण जबाबदार आहे ह्यापेक्षा सगळेच जण पहिल्या मुलाचे लाड करतात असं मी आज म्हणू शकतो. जसजसा मी मोठा होत गेलो तसं तसं माझ्या आईने मला सातत्याने सांगितलं की तू शिक्षकाचा मुलगा आहेस, त्यामुळे तू कसं वागलं पाहिजे, ह्याचे काय आदर्श आहेत, त्या आदर्शाप्रमाणे तू वागलं पाहिजे. तुझे केस तू वाढवता कामा नये, लांब जसं अमुक केलं नाही पाहिजे, तमुक केलं नाही पाहिजे. आणि हे डूज अँड don't dos माझ्या आईने मला जाम पडून ठेवलेले होते. त्यामुळे माझ्या आयुष्यामध्ये मी ठरवून ठेवलं होते की जेव्हा आयुष्याचा सूत्रधार मी बनेन, अपने तकदीर के बादशाह खुद बनो, असं ते विधातामधला डायलॉग आहे, तो मी जाम फिट डोक्यात बनवून ठेवला होता. आणि जेव्हा आयुष्याचा सूत्रधार झालो तेव्हा आईने जेवढं काय सांगितलं होतं त्याच्या विरुद्ध सगळं वागून झालं. वेण्या घालता येतील एवढे लांबलचक केस वाढून झाले. ते वाढून झाल्यानंतर साप बाप मेल्यावर करतात तसा चमन करून झाला, विनाकारण, काय कारण नसताना त्याला. आणि असा विचित्र वागण्यामध्ये माझ्या आईची होरपळ होत होती. वयाच्या 19व्या वर्षी दारू प्यायला सुरुवात केली. 24व्या वर्षी अल्कोहोलिक ड्रिंकिंग सुरू केलं. 5-6 वर्ष कमी दारू प्यालो, कारण दारू प्यायल्यानंतर उलटी व्हायची. नंतरची 5 वर्ष अल्कोहोलिक ड्रिंकिंग केलं. पैसा गेला, शरीराची वाट लागली, सामाजिक स्थान गेलं, आर्थिक नुकसान झालं, दुकान होतं, धंदा होता पार्टनरशिपमध्ये, ते घालून बसलो. आणि हे सगळं चालू असताना माझ्या आईची मनाची अवस्था काय होती याचा विचार मी आज करतो. माझ्या आईला वाटायचं की काय आम्ही संस्कार केले, काय आमचं चुकलं, काय घोडं मारलं होतं आम्ही, म्हणून तू हे आम्हाला अशी शिक्षा देतो, अशी माझी आई मला विचारायची. सुरुवातीला माझी आई मला समजावून सांगायची की shridhar हे बघ, आपल्याकडे कोणी असं दारू प्यालेलं नाही, तुझं दारू पिणे हे काही बरोबर नाही, तू दारू पिऊ नकोस. नंतर मी ती दहशतीने सांगायला लागली मला की तू जर अशी दारू प्यायला लागला, कारण मी यायचो रात्री 12-12:30 वाजता, तेव्हा ती दरवाजा उघडायची आणि वडील मात्र माडीवरती झोपलेले असायचे. त्यांना माहीत नसायचे आपले चिरंजीव काय उद्योग करतात. सुरुवातीला माझे वडील तापट होते, तापट आहेत, आणि त्यांनी मला एकदा सांगून ठेवलं होतं की मी वारकरी जरी असतो तरी तुला उचकून टाकेन. आणि त्याची मला एवढी दहशत बसलेली होती की मी बऱ्याचदा झोपेतनं ओरडत उठायचो, मला मारू नका, मला मारू नका करून. त्यामुळे मला वडिलांची भीती दाखवायची ती, बघा तुझं हे असंच चालू आहे, तुम्ही आता वडिलांना उठवीन, भावना उठेल आणि तो ते काय तुझे तमाशे चालले ते आणि तू काय ते बघून घे. मी सांगायचं आता जाऊ दे, आजचा दिवस जाऊ दे, आजचा दिवस जाऊ दे, असं करून मी तिला पटवायचो. पण हे अति व्हायला लागल्यानंतर मग ती वडिलांना उठवायला लागली आणि मग वडील माझी हजामत करायला लागले. मग बाप लेकांची सुरुवात झाली. मग मला कळायला लागलं की वडिलांची तोंड देण्यात काय अर्थ नाही, तेवढी काय आपली कुवत नाही. म्हणून मग मी ST स्टँडवर झोपायला लागलो, बिल्डिंगचं काम चालू असेल तिथे झोपायला लागलो. आणि मग आई रात्रभर चिंता करत असायची, अजून आला नाही, अजून आला नाही, आत्ता येईल, आत्ता येईल.
आणि मी आलो कधी रात्री बेरात्री तर कडी काढून ठेवलेली असायची आईनी किंवा आजीनी. मी हळूच दरवाजा उघडून यायचो. आई झोपलेली असायची की फक्त एवढंच बघायची, हा भिंतीला खांबाला हात टेकून लुंगीची गाठ बांधतो का, कारण माझं ते सिम्पटम होतं. मी दारू प्यायलेला असेल तर मला भीती असायची लुंगी पडेल आपली, म्हणून मी हात लावून गाठ मारायचो याला लुंगीला. आणि अशा चिंताग्रस्त अवस्थेमध्ये असताना तिची अवस्था इतकी बिकट झाली, मानसिक अवस्था, की तव्यावरती चपाती नसताना देखील ती असा हात फिरवायची आणि ते हात चटका बसायचा. कधी भाजीमध्ये मीठ नसायचं, कधी भातामध्ये मीठ डबल टाकलेलं असायचं, काय उद्योग चाललेले असायचे. आणि मला असं वाटायला लागलं की माझी आई मला त्रास देते, माझी आई वडिलांना उठवते, त्यामुळे मला दारू पिता येत नाही. म्हणून शेवटी मी एकदा ठरवलं की एकदा आईचा गळा दाबावी, एकदाच काय तिची हे यात्रा संपून टाकावी, म्हणजे आपल्याला दारू पिणारा विचारणार कोण नाही. आणि म्हणून मी दारू प्यायलेलो असताना आईच्या जवळजवळ आईचा गळा दाबणार होतो. ती सावध होती, त्यामुळे तिने जोरात हाक मारली, अहो हा बघा कसा करतो. आणि वडील धावत आले आणि मी जो धूम पळालो तो 3 दिवस गायब होतो. कारण मला माहीत होतं मी काहीतरी विचित्र केलेलं आहे. दारूच्या नशेत असताना देखील माझे विचार असे विचित्र होते. अल्कोहोलिक्स अनॉनिमसमध्ये आल्यानंतर मला जाणवायला लागलं की माझ्या आईला मी जो त्रास दिलेला आहे त्याच्याकरता काहीतरी मला नुकसान भरपाई करायला पाहिजे. मी पहिलं काम केलं म्हणजे पाय धरून सॉरी वगैरे म्हटलं. मला असं वाटलं होतं की पाय धरल्यावर तर लगेच शरद भाऊनं जसे आपले ढसाढसा रडू आलं तसं मला पण येईल. मला काय रडू बिडू आलं नाही. मी माझ्या स्पॉन्सरकडे बराच वेळा शेअर केलं, म्हटलं आम्हाला रडू बिडू काय येत नाही. मग आता नाही येत तर कुठनं आणू म्हणाले, मी काय स्पॉन्सर म्हणून तुझ्या डोळ्यात काय अश्रू घालू काय म्हणाले. याचा अर्थ म्हणाले तुला रडू येत नाही, पण तुला जर जेन्युइन रिग्रेट्स असतील तर तुझ्या वागण्यामध्ये बदल घडून दाखव. आणि मग माझ्या वागण्यामध्ये मी बदल घडवायला लागलो. स्वतःला काही बंधनं घालून घ्यायला लागलो. आईला न सांगता घराबाहेर पडायचं नाही, किती वाजता घरी परत येणार आहे ते सांगायला सुरुवात केली. माझ्या खिशात किती पैसे आहेत, त्या पैशाचं मी काय करणार आहे ते सांगायला सुरुवात केली. पैसे आईकडे द्यायला लागलो. हे स्वतःमध्ये बदल घडून आणल्यानंतर तिला थोडा थोडा विश्वास बसायला लागला. पण तिला खरी गरज होती पैसे, भावनिक आधाराची. मोठा मुलगा म्हणून, कारण बाकीची मुलं मोठी होत होती, त्यांचं शिक्षण पूर्ण झालेलं होतं, त्यांच्या नोकरीचे, धाकट्या भावाच्या नोकरीची हे चाललेली होती, धाकट्या बहिणीचं लग्न झालेलं होतं. ह्या सगळ्या बाबतीमध्ये मला एखाद्या पुस्तक कादंबरीमधली मधली 25 पानं काढून घ्यावी आणि इकडला पानाचा पुढच्या पानाशी संदर्भ लागेना तसं माझ्या आयुष्यात झालं होतं. कारण मला माझी धाकटी बहीण कॉलेज करून नोकरी करायची, तिला सकाळ दुपारी 11 वाजता माझे वडील ST स्टँडवर नेऊन डबा पोचवायचे, हे कसलं काय मला माहीत नव्हतं. अल्कोहोलिक अनॉनिमसमध्ये आल्यानंतर हळूहळू मी ऐकल्यानंतर मला कळायला लागलं, कारण मधली 25 पानं गायब होती. त्यामुळे मी कायम इंडिफरन्स असायचो. घरात काय चाललं त्याचा आपला काही संबंध नाही. एकदा पैसे तोंडावर टाकले आईच्या वडिलांच्या की आपण मोकळे असं वाटायचं. आणि अशी अल्कोहोलिक्स अनॉनिमसमध्ये येऊन देखील मी बरीच वर्ष घालवली.
मला औदासिन्य घरातल्या गोष्टींकडे असं असायचं, फक्त एक असायचं, आईला एका गोष्टीची खात्री होती की आपल्या चार पोरांपेक्षा ह्याला पावली जास्त आहे, तर अडचणीच्या प्रसंगातून जर का मार्ग काढायचा असेल तर ह्याला धरला पाहिजे. आणि त्याच्याकरता मला माझे आई वडील बोलवायचे, आजही बोलवतात. पण माझ्यासारखा चक्रम दारुड्या, माझा विचार करण्याची प्रवृत्ती वृत्ती अशी आहे, मी आईला म्हणतो तुमच्या गळू झाल्यावर मग तुम्ही कापाला मला बोलवत, एरवी सगळं चुपचुपीत चाललेलं असताना तुम्ही मला सांगत नाही, असा माझा डायलॉग आईला असायचा. आई म्हणाले चुपचुपीत चाललेलं असताना तुला कशाला बोलवायचं? तर माझी आजी म्हणाली खंडीभर वरणात मुतणारा माणूस आहेस, चांगलं चाललं असेल त्याची वाट लावशील तू, दोन वाक्याने दोन शब्दांनी नुसत्या तुझ्या नेत्रपल्लवीन सुद्धा चांगलं चाललं असेल त्याची वाट लावशील. कदाचित म्हणून असेल, पण आज मला जाणवते की अल्कोहोलिक्स अनॉनिमसमध्ये येऊन मी माझ्या वागण्यामध्ये जो काय बदल केला त्यामुळे माझे आईने माझ्यावरती हा विश्वास दाखवलेला आहे. धाकट्या बहिणीचे घटस्फोटापर्यंत प्रकरण गेलं, जेव्हा जेव्हा काही असायचं मी काही वेळा रुसून बसायचो, तुम्ही मला काय सगळं सांगत नाही, मी अजिबात येणार नाही. माझ्या वडिलांना ती सांगायची जा त्या गण्याला बोलून आणा, आणि माझ्या वडील सांगायचे अरे बाबा जा, ते तुला बोलवलेलं आहे, मग मी जायचो. मग इतके दिवस तुम्ही मला का सांगितलं नाही? पण अल्कोहोलिक्स अनॉनिमसमध्ये येत राहिल्यानंतर मला हळूहळू जाणीव व्हायला लागली की माझ्या आईला भावनिक आधाराची जी गरज होती ती मी देत नव्हतो. माझं जसं वय वाढत होतं तसं माझ्या आईचंही वय वाढत होतं हे मला जाणवत नव्हतं. मला वाटायचं मी दारू बंद केलं तेव्हा आई 40 वर्षाची होती, 45 वर्षाची, तशीच अजून आई आहे. मी हट्ट करायचो, विचित्र हट्ट करायचो. माझ्या लग्नाच्या वेळी माझ्या वडिलांनी सांगितलं तू थाटामाटात लग्न करायचं, समजलं पाहिजे लोकांना मुंडे सरांच्या मुलांनी दारू सोडलेली आहे. मी सांगितलं मी कर्ज काढून लग्न करणार नाही. ते म्हणाले तुझा मार्ग मोकळा, उद्यापासून तुमची रोजीरोटी तुम्ही बघा. मला बाहेर निघालो मी, मला हव्या त्या पद्धतीने लग्न केलं, बाहेर जाऊन राहिलो, काय जे असेल ते केलं. पण धाकटा भाऊ घरामध्ये जो होता त्याचं लग्न करायचं ठरवलं, वडिलांनी त्याला सगळ्या अटी घातल्या, त्या त्यांनी मंजूर केल्या. आणि त्याच्या बायकोला जेव्हा मंगळसूत्र करायची वेळ आली, याची जेव्हा मला कुणकुण लागली तेव्हा मी माझ्या आईला जाऊन सांगितलं तुला 2 पोरं आहेत, मग दोन्ही बायकांना दोन्ही सुनांना मंगळसूत्र सारखीच केली पाहिजे. मला आज कळतंय की त्यांनी जे सांगितलं ते मी ऐकलं नाही आणि मी सांगितलेलं त्यांनी ऐकलं पाहिजे अशी माझी अपेक्षा होती. माझ्या आईने माझ्या हट्टास्तव मंगळसूत्र नवीन माझ्या बायकोला करून आणलं, तरी देखील माझा हुतमात गेलेला नव्हता. मी सांगितलं दोन्हीची लांबी मला दाखव. माझी आई म्हणाली अरे बायको, तुझी बायको आणि त्याची बायको याच्या उंचीमध्ये फरक आहे, ते त्याप्रमाणे करायला लागतं. म्हटलं माहीत नाही, मला वरती सोन्याचे पैसे दे. अल्कोहोलिक्स अनॉनिमसमध्ये येऊन 5-6 वर्ष सोबर, लाज वाटते आज हे सांगायला. पण माझ्या स्पॉन्सरने मला सांगितलं की खरं बोलायला शिकायचं अल्कोहोलिक्स अनॉनिमसमध्ये आल्यानंतर, आणि ते करायचं मी प्रयत्न करतोय. स्वतःमध्ये सातत्याने बदल घडवून आणतो. बऱ्याचदा सभासद सांगतात की माझी आई आजारी पडली म्हणून मी तिला मदत केली. माझ्या आई वडिलांनी हॉटेलमध्ये त्यांच्या 70, 50, 40 वर्षाच्या लग्न झाल्यापासून जेमतेम 2 वेळा 3 वेळा हॉटेलमध्ये कुठेतरी जेवले असते. बाकी रोज सकाळी 11 वाजता कामगार सभा लागली की जेवायला बसायचं, संध्याकाळी 7 वाजता बातम्या लागल्या की जेवायला बसायचं. त्यामुळे तिला तब्येतीचा अजिबात प्रॉब्लेम नाही. परमेश्वराने तिला तसंच ठेवावं. त्यामुळे मला ती आजारी पडली, मी तिचे पाय चेपतो असली संधी नाही. मध्यंतरी एकदा तिला प्रॉब्लेम झाला होता, ॲडमिट केली होती.
डॉक्टरचे पैसे होते ते नेऊन दिले, काय जे मला ज्या पद्धतीने सेवा करायची होती केली होती. आणि मला माहित होतं आई नंतर तलवार काढणार आपल्यावरती, आपल्याबद्दल फार प्रेम आहे त्यामुळे तलवार काढणार, मला माहित होती. म्हणून मी एका सभासदाबरोबर बोलून ठेवलं होतं, त्यामुळे माझं डोकं शांत राहिलं. आई ठणठणीत झाले 15 दिवसांनी आणि आईने शांतपणे मेल्या हे तुझे 4000 रुपये आम्हाला नको. मला असं तळपायच्या मस्तकाला गेलेली, मला त्या सभासदाने अनुभव सांगितला नसता तर मी ते 4000 रुपये असे तिथे फाडले असते, याची मला खात्री आहे. पण अल्कोहोलिक्स अनॉनिमसच्या कार्यक्रम असल्यामुळे मी शांतपणे नको तर नको, तेवढ्यात मी 2 डायलॉग मारले, नको तर नको म्हणून खिशात घातले. म्हणजे माझ्या आईवडिलांना हेल्थ प्रॉब्लेम नाही, माझ्या आईवडिलांना फायनान्शियल प्रॉब्लेम नाही, माझ्या आईला पेन्शन मिळते, माझ्या वडिलांना पेन्शन मिळते, माझ्या 88 वर्षाच्या आजीला तिचे यजमान स्वातंत्र्य सैनिक असल्यामुळे पेन्शन मिळते, त्यामुळे तुझ्या पैशाची आम्हाला गरज नाही असं शांतपणे ते सांगू शकतात. त्यामुळे माझा प्रॉब्लेम असा आहे की मी माझ्या संबंधांमध्ये बदल करत असेल तर झक मारून मला माझ्या स्वतःमध्ये बदल करण्याव्यतिरिक्त दुसरं काहीही करता येत नाही. अमेंड्स करण्याकरता मी स्वतः प्रयत्न करतोय, त्याच्यामध्ये बऱ्याच अंशी यश आलंय की अपयश आलंय हे मी आज सांगू शकत नाही, पण अजून दिल्ली बहुत दूर आहे. परमेश्वराने माझ्या आईला उदंड आयुष्य द्यावं आणि मला सेवा करायची संधी मिळावी कुठल्या तरी स्वरूपात. दुसरं नातं माझी बायको, या नात्याबद्दल मी स्वतःमध्ये काय बदल घडवून आणले ते सांगायचा प्रयत्न करेन. सगळ्यात मोठा बदल मी स्वतःमध्ये घडवून आणला, ज्याच्याकरता माझ्यापेक्षाही त्याचं श्रेय माझ्या स्पॉन्सरला दिलं द्यायला हवं. मला माझ्या स्पॉन्सरने सांगितलं की ज्या मुलीशी तू लग्न करणार आहेस त्या मुलीला तू आधी तू दारुडे आहेस हे सांगायचं. म्हटलं असं जर का सांगितलं तर कोण माझ्याबरोबर लग्न करेल? ते म्हणाले आयुष्यभर बुवा राहिलास तरी चालेल, पण लग्न तिला सगळं सांगून करायचं. मी शांतपणे जशी वरपरीक्षा वधूपरीक्षा होते तशी ती अल्कोहोलिक्सच्या मिटिंगला आली, ते तिने माझं बघितलं. त्याच्यानंतर आम्ही दोघं जण माझ्या स्पॉन्सरकडे गेलो. तो 60 वर्षाचा म्हातारा म्हणतो की मी कधी पिऊ शकतो, मी 30 वर्षाचा माणूस म्हणतो कधी पिऊ शकतो, आणि ती विचारते मग लग्न कशाला करायचं तुम्ही दोघं जण. पण अल्कोहोलिक्स अनॉनिमसच्या कार्यक्रमाची जाणीव माझ्या स्पॉन्सरच्या बायकोने तिला करून दिली की हे असं म्हणत असले तरी ह्यांच्या पराभवामध्येच यांच्या जयाची चिन्ह आहेत, तू काय काळजी करू नकोस, सगळं व्यवस्थित होईल. अल्कोहोलिक्स अनॉनिमसमध्ये आल्यानंतर माझं लग्न झालं. माझ्या बायकोला मी ए मेंबर आहे, ए मध्ये मला जायला हवं, त्याच्याकरता आडकाठी तू करू नयेस असं सगळं सांगितल्यानंतर मग माझं लग्न केलं. त्यामुळे माझे बरेचसे प्रॉब्लेम तिथेच सुटले. त्यानंतर जसजसं आयुष्य पुढे जायला लागलं तसतसं मला बरेच दिवस असं वाटायचं की मी बाई ठेवलेली नाही किंवा बाईकडे जात नाही आणि मी फार मोठा काहीतरी झेंडा लावलेला आहे. एक दिवस मी असं कुठेतरी शेअर केलं होतं आणि माझ्या स्पॉन्सरने माझा कान धरला, तर उपकार करतो का, जायचं असेल तर जाऊ शकतोस तू, तुला तुझ्या बायकोने अडवलेलं नाही किंवा कोणीही अडवलेलं नाही, if you have guts you can definitely go. पण म्हटलं ते पुस्तकात लिहिले punishment is swift and sure. म्हटलं मग तू कोणाकरता जात नाहीयेस, तुझ्याकरता जात नाहीयेस, आणि तुझ्याकरता जात नाही म्हणजे त्यांच्यावर उपकार करत नाहीस, तू तुझी कातडी बचावण्याकरता या सगळ्या गोष्टीपासून दूर आहेस. आणि मग मला जाणवायला लागलं की मी फार मोठा रामभीम काय बनलेला नाहीये, मी नॉर्मल माणूस बनायचा प्रयत्न करतोय. त्यामुळे माझ्या बऱ्याचशा समस्या सुटल्या.
त्यानंतर आम्ही दोघंही नोकरी करतो. पहिल्या दिवसापासून माझ्या बायकोने सांगितलं, हा पगार हा कसा खर्च करायचा हे आपण ठरवा. त्यामुळे माझी जास्त पंचायत झाली, कारण इतके दिवस लपून छपून मजा करून असे धंदे करायची सवय लागलेली, हे सगळं तुमच्या ताब्यात, तिजोरीच्या चाव्या दिल्या म्हटल्यावर पंचायत, चोरी कुठे करायची. मग मला जाणवायला लागलं की आता सगळे ट्रान्सपरंट व्यवहार, तिचे पण आणि माझे पण, तिचे ट्रान्सपरंट होतेच, त्यामुळे तिला म्हणून तर तिने मला हक्काने दिलं. पैशाचे प्रॉब्लेम्स कमी झाले. पैसे नव्हते, गळ्यामध्ये मंगळसूत्र लग्नाच्या वेळेला बायकोला करण्याकरता दोघांच्याही साखरपुड्याच्या अंगठ्या मोडायला लागल्या आणि त्यातनं मंगळसूत्र केलं. रजिस्टर लग्न करायला लागलं, कारण पैसे नव्हते, कारण दारू पिऊन पैसे चिकार उधळले. अल्कोहोलिक्स अनॉनिमसमध्ये येऊन दारूपासून दूर आल्यानंतर स्वतःमध्ये बदल घडून आणायला लागलो. बायको आत्ता येण्यापूर्वी बायकोला विचारलं, म्हटलं काय शेअर करू मी? ती म्हणाली हा टेप रेकॉर्डर घेऊन जा आणि काय शेअर केलंस ते मला दाखव. माझ्याबद्दल एकही शब्द बोलायचा नाही. अल्कोहोलिक्स अनॉनिमसचा कार्यक्रम सांगतो, तुझ्याबद्दल बोल, त्यामुळे तुझ्याबद्दल तू काहीही बोल. म्हटलं मग काय सांगू मी? तुला योग्य वाटेल ते सांग, काय सांगू नको मी तेही तुझं तूच ठरव. म्हटलं मग तुला माझ्यामध्ये काय विचित्र वाटतं? शिव्या देणे पहिला प्रसंग सांगेल, पहिला एकदम ताबडतोब. अल्कोहोलिक्स अनॉनिमसच्या व्यासपीठावर मी हल्ली बऱ्याच कमी शिव्या देतो, पण मला संधी मिळाल्यानंतर मी ध्यान शिव्या देऊन घेतो. आणि ज्या ज्या वेळेला माझे ते जुने मित्र येतात त्यावेळेला मी च भ झ असा मस्त एकदम फुलोरा मांडतो, शब्दप्रभू असल्यासारखा, त्याच्यामध्ये मजा येते मला. डॉक्टर बॉब माझा आणि समर्थन असतो, डॉक्टर बॉब सुद्धा शिव्या द्यायचे हो. कधी कधी ते त्यांचा जुना मित्र आणायचा आणि ते आणि म्हणायचे की मला ऐकवत नाही, मी जाते आतमध्ये, एवढे घाणेरडे तुम्ही बोलताय म्हणून. डॉक्टर बॉब द्यायचे तर मी पण द्यायला काय हरकत नाही. पण हल्ली मी बरंच कमी केले. मला राग येतो तेव्हाच फक्त मी च भ झ ची भाषा बोलतो आणि तीही कमी करायचा माझा प्रयत्न आहे. त्यामुळे घरामध्ये सगळं गुपचूप आनंदी आनंद आहे अशातला भाग अजिबात नाही. भांडायला भांडायला लागतं, माझ्या चुका होतात, मला कबूल करायला लागतात. मी कबूल स्पष्टपणे करत नाही, पण स्वतःमध्ये बदल घडवून आणण्याचा प्रयत्न करतो. त्यामुळे घरात बरंच आलेलं आहे. आणि तिसरा नातेसंबंध माझी मुलगी. म्हणजे बायकोचं म्हणणं असं आहे की मला दोन मुलं आहेत, एक हा 40 वर्षाचा घोडा आणि एक ती 6 वर्षाची मुलगी. कारण आमच्या दोघांचं 5 मिनिटही पटत नाही. माझी बायको कधी कधी आम्ही दोघं भांडायला लागलो, मुलगी आणि मी, की सांगते, ए तुमचं तुम्ही काय ते भांडवल करा आणि मग इकडे या. माझी बायको मला तोंडावरती कधीही चांगलं बोलत नाही. अर्थात तिला माहित आहे, कारण हे भूत आहे, याच्या तोंडावरती चांगलं बोललं तर हे उद्या दुसऱ्या दिवशी लगेच 5 मिनिटानंतर विचित्र वागून दाखवेल. त्यामुळे माझ्या तोंडावर कधी चांगलं बोलत नाही. आणि कधीतरी चुकून बोललो तर मी लगेच ए राम्या दे रे पावशेर हिला, कारण माझ्याबद्दल कोणी बोललं चांगलं तर अड्ड्यावरची सवय माझी गेलेली नाही अजून. दे रे पावशेर हिला करून लगेच आवाज देतो मी. तर माझ्या मुलीबरोबर माझे संबंध कसे आहेत, दोन लहान मुलं एकमेकांची कसे वागतात तसे संबंध आमचे आहेत. 5 मिनिटंही पटत नाही, पण तरी देखील स्वतःमध्ये बदल घडवून आणण्याचा प्रयत्न करतो.
माझ्या घरामध्ये येणाऱ्या दुसऱ्या एका नातेवाईक मुलींनी सांगितले की तुम्ही दोघं मिळून किंवा shridhar काका तुम्ही तिचं बाल्य हरवताय. म्हटलं म्हणजे काय? आता एक आयोग नेमतो, PU आयोग, बाल्य कसं हरवले आणि त्याच्यावर काय उपाय. मला सगळं हसण्यावरून यायची खुजली असते, हौस असते, कारण मूळ विषयाला हात घालायचा नाही, स्वतःमध्ये बदल करून आणायचा नाही. आणि मग मला कळालं परफेक्शनिस्ट माझा कॅरेक्टर इफेक्ट आहे. सूर्यनमस्कार घालायचे म्हणजे कसे घालावे याच्याबद्दल माझी काही मतं आहेत. मी वयाच्या 35व्या वर्षापर्यंत सूर्यनमस्कार घातलेले नव्हते, पण माझ्या मुलीने 6व्या वर्षी सूर्यनमस्कार घालताना मी 36व्या वर्षी व्यवस्थित जसे घातले तसे त्यांनी 6व्या वर्षी घालावे अशी अपेक्षा. त्यावेळी अर्थात त्रास होतो, ती चिडते, ती म्हणाले मी नाही करत, जा तुम्हाला काय करायचं करा. काय करायचं म्हणजे बाप काय करणार, एक कानाखाली आवाज करणार आहे, ह्याच्यापेक्षा दुसरी शिक्षा मला माहीत नाही. माझ्या मुलीला कशा, माझ्या बायकोने सांगून ठेवले तिला शिक्षा देण्याचं डिपार्टमेंट माझ्याकडे, तू फक्त मला सांगायचं तिची तक्रार काय, this is to inform you that, तक्रारीचे स्वरूप काय आणि त्याच्यामुळे शिक्षा द्यायचं, हा भेजा तुझा चालत नाही. फ्रीजमध्ये आई काहीतरी ठेवते म्हणून ती काम सोडून अभ्यास सोडून फ्रीजमध्ये काय ठेवते बघायला आई आले. माझं मलाच नंतर कळायला लागलं की अरे ते लहान मुलगी ती बघणार नाही तर काय गधड्या तू बघतोयस ती काय ठेवते ते, आणि ती बघणार नाही. अल्कोहोलिक्समध्ये आल्यानंतर मला जाणवायला लागलं माझ्यामध्ये बदल घडवून आणायला पाहिजे. माझ्यामध्ये बदल घडवून आणायला पाहिजे म्हणजे मला तिला वेळ द्यायला पाहिजे, माझ्या मुलीला. मला येताना मी आत्ता मुलीला पण विचारलं, म्हणजे तुला काय आवडतं माझं चांगलं, तो म्हणाले तुम्ही मला सायकल चालवायला नेता, तुम्ही मला बागेत नेता, तुम्ही मला चॉकलेट घेऊन देता. म्हटलं आवडत का नाही? मारता, मोठ्याने ओरडता, कारण मी ओरडतो म्हणजे आत्ता जसा आवाज आहे त्याच्या पाचपट मोठे करून ओरडतो. साधा माणूस सुद्धा दचकेल, तर 6 महिन्याची मुलगी तर नक्की, 6 वर्षाची मुलगी दचकेल. पण असंही असल्यानंतर देखील आजही माझ्यामध्ये सातत्याने बदल करून आणला पाहिजे हे मला जाणवतं. आणि हा बदल मला स्वतः करता करायचा आहे. या तिन्ही नातेसंबंधांमध्ये या तिन्ही बायका आपापल्या परीने खुश आहेत, कारण त्यांना कळलेलं आहे पदरी पडलं पवित्र घडलं, ह्याच्यात आता बदल होणार नाही. माझी बायको आणि आई प्रेमाने एकमेकींची गप्पा मारतात. बरेच वर्ष मला असं वाटलं की बायको आणि आई एकमेकींची भांडल्या तर बरं असतं, कारण त्यांची एनर्जी एकमेकींवरती रिकामी होते. आणि मी मुद्दाम आग बीग लावून द्यायचो दोघींना, अगं ती अशी बोलली तू करते का, तू you should go and fight, how can you, अशी आग लावून द्यायचा मी प्रयत्न केला. पण काही कालावधीनंतर त्यांना कळलं की कल्प्रिट हा आहे, आपल्या दोघांमध्ये संबंध चांगले न होण्यासाठी हा नालायक म्हणून. पण जेव्हा जेव्हा बायकोच्या आणि आईच्या भांडणामध्ये वेळ कुठली तरी साईड घ्यावी लागतेच. माझ्या आईने जसं 2 मुलांच्या बाबतीमध्ये कमी जास्त केलं, हे अतिशय नैसर्गिक आहे, हे बरेच वर्ष मला पटतच नव्हतं. मी म्हटलं नाही नाही दोघांसारखं केलं पाहिजे. तसं आई आणि बायको या दोघींना सारख्या लेवलला ठेवायचा बरेच वर्ष प्रयत्न केला, अपयश आलं. आणि मग शेवटी मला कळलं की कुठेतरी जे योग्य असेल ती बाजू घ्यायला पाहिजे. आईचं योग्य असेल तर आईची बाजू घेऊन बायकोला झापलं पाहिजे, बायकोची बाजू योग्य असेल तर वेळ पडली तर आईला झापायला पाहिजे. हे मला बऱ्याच वर्षानंतर त्रास सहन करून किंवा त्या दोघेही त्रास सहन करून माझ्याकरता, आणि मग मला जाणवायला लागलं. पण आज या तिन्ही नातेसंबंधांमध्ये मधुर नातेसंबंध झाले असा माझा दावा नाही, पण मी 10 वर्षापूर्वी जो गाढव होतो त्याच्यापेक्षा आज नक्की बरा आहे याची मला खात्री आहे. आणि असाच जर अल्कोहोलिक्सच्या मीटिंगमध्ये येत राहिलो तर आणखी 10 वर्षानंतर याच्यात बराच फरक पडेल याची मला खात्री आहे. आणि त्याच्याकरता मला अल्कोहोलिक्सच्या मीटिंगला यायला पाहिजे याची मला जाणीव झालेली आहे. आज सेक्रेटरीने अनुभव कथन करण्याची संधी दिली त्याबद्दल त्यांच्याकडे आपण ऐकल्याबद्दल आपला आभारी.